नमस्कार, मी Kirtis recipe पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण उपवासाचं पिठलं कसं बनवायचं तर ते पाहणार आहोत. आणखी उपवासाची भाकरी पण बनवणार आहोत आणि हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा तर ते पण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर नवरात्री स्पेशल मी उपवासाची ही जी थाळी आहे तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. बऱ्याचदा काय होतं, उपवासाचं पिठलं बऱ्याच जणींना बनवायला येत नाही. उपवासाची भाकरी कशी बनवायची, ती वरई जी असते ती दळून आणताना त्याच्यामध्ये काय घातलं पाहिजे, वरई कशी दळून आणायची, ते प्रमाण किती घ्यायचं, ते बऱ्याच जणींना माहिती नसतं. तर अगदी सविस्तरपणे मी आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला सर्व टिप्स सहित सांगणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल वाजवायला विसरू नका. आता इथं बघा, मी इथं हे भगरीचं पीठ घेतलेलं आहे. तर मी काय केलं, भगर दळून आणताना काय करायचं, आणि हे घरच्याच भगरीचं पीठ आहे, म्हणजे शेतामध्ये भगर दळलेली म्हणजे सॉरी म्हणजे पेरलेली होती तर तेच पीठ आहे. आता बरेच जण काय करतात, दुकानात जी भगर भेटते त्यालाच वरई म्हटलं जातं, ते एकदम पांढरी शुभ्र असते. आता दळण आणताना काय करायचं, 1 किलो भगर आणि त्याच्यामध्ये पाव किलो शाबू घालायचा आणि ते दळून आणायचे गिरणीवर. आता हे मी गिरणीवरूनच दळून आणलेलं आहे. 1 किलो भगर आणि त्याच्यामध्ये पाव किलो साबुदाणा घातला आणि ते दळून आणला. आता आपल्याला इथं उपवासाची भाकरी कशी बनवायची तर बनवायची आहे, तर चला मग आता इथं बघा, हे पीठ मी छान असं चाळून घेतलं आणि आपल्याला हे जे पीठ मळण्यासाठी आपल्याला पाणी गरम करायचं आहे. एक ताट घेतलं आणि ताटामध्ये एका भाकरीपुरतं थोडंसं पीठ घेतलं आणि पाणी गरम केलं आणि या पिठामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला काय करायचं, चमच्यानंच हे पीठ आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं, पाणी हे खूप गरम आहे, पाणी याच्यामुळे गरम करायचं आहे. कधी पण काय करायचं, आणि इकडं बघा गॅसवर मी तवा पण तापायला ठेवलेला आहे. कधी पण उपवासाची जी दसमी, याला दसमी पण म्हटलं जातं, तर उपवासाची भाकरी बनवताना ही टिप्स लक्षात ठेवायची, कधी पण पाणी गरम करूनच वापरायचं. म्हणजे आपण जी भाकरी बनवतो, दसमी बनवतो, तर त्याला अजिबात चिरा जात नाहीत. तर त्याच्यासाठी आपल्याला पाणी गरम करूनच घालायचं आहे या पिठामध्ये आणि ते छान असं भाकरीसाठी एकदम मऊ पीठ बनतं. आणि हे पीठ आपल्याला 2 ते 3 मिनिट असं छान मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून.
म्हणजे भाकरीला अजिबात चिरा जात नाहीत, एकदम अशी मऊसूत अशी ही आपली भाकरी बनते, म्हणजे होते उपवासाची. फक्त मळताना आपल्याला छान मळायचं. आणि भगरीमध्ये भगर दळून आणताना काय करायचं, साबुदाणा जर तुम्ही नाही घातला तर मग हे अजिबात पिठाला असं चिकना येणार नाही, चिकटपणा येणार नाही, मग भाकरीला आपल्या तडे जातील. त्याच्यासाठी दळून आणताना काय करायचं, प्रमाण लक्षात ठेवायचं. तुमचा 1 किलो जर तुमची भगर असेल तर त्याच्यामध्ये बरोबर पाव किलो शाबू घालायचा, जास्त पण नाही घालायचा. मग जास्त जर साबुदाणा घातला तुम्ही तर मग त्या भाकरी करपतील, चिकटपणा जास्त येईल पिठाला. आता इथं बघा आपलं हे पीठ मळून झालेलं आहे आणि आता थापायची आहे आपल्याला ही भाकरी. तर ताटामध्ये थोडंसं पीठ घ्यायचं आणि ते हाताने थोडं पसरून घ्यायचं. पिठाचा गोल उंडा करून घेतला आणि थोडंसं कोरडं पीठ असं पसरून त्याच्यावर आपल्याला हा पिठाचा जो गोळा आहे तर तो ठेवून आपल्याला 4 बोटाने अशी ही भाकरी थापून घ्यायची आहे. तर अलगद अशी ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे आणि थापत थापत अशी थोडीशी फिरवायची आहे, म्हणजे ही भाकरी आपोआप थोडीशी अशी मोठी होत चालते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही भाकरी अशी बनवायची आहे आणि एका साईडने आपल्याला दुसरा हात थोडासा लावायचा आहे, म्हणजे गोल गरगरीत असा आकार येतो आपल्या भाकरीला. तर पाहू शकतात बघा आपल्या भाकरीला अजिबात कुठेही कसलीच अशी चीर वगैरे गेलेली नाही, कारण कसं आपण पीठ मळताना गरम पाण्याचा वापर केलेला होता. आणि याच्यामध्ये भाकरीचं पीठ मळताना थोडंसं मीठ घाला, त्याच्यामुळे जी आपण उपवासाची भाकरी बनवत आहोत तर ती भाकरी खायला खूपच टेस्टी चवदार लागते. आता भाकरी थापल्यानंतर बघा तव्यावर टाकायची आहे. तव्यावर मी भाकरी टाकली आणि त्याला लगेच आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं आणि थोडीशी कोरडी पडली की लगेच आपल्याला काय करायचं आहे, पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे भाकरी ही उलटायची आहे. आणि गॅस जास्त पण वाढवू नका, नाही तर मग ती करपेल. आता ही भाकरी छान अशी बघा वरच्या साईडने पण थोडीशी म्हणजे छान अशी भाजलेली आहे आणि खालच्या साईडने पण थोडीशी मी भाजून घेतली. आणि नंतर मी तवा उतरून काय केलं, गॅसवर दोन्ही बाजूने परत एकदा भाजून घेतली, म्हणजे कसं कुठे अशी थोडीफार म्हणजे अशी कच्ची राहणार नाही, एकदम अशी खायला छान लागल ही भाकरी. गॅसवर मंद आचेवर आपल्याला कमी गॅसवरच छान भाजायची आहे. तर पाहू शकता इथं आपली छान अशी उपवासाची भाकरी इथं भाजलेली आहे आणि टम्म अशी फुगलेली पण आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल.
आता इथं आपल्या बघा दसमी झालेली आहे करून आणि आता आपल्याला त्याच तव्यावर काय करायचं आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या भाजण्यासाठी घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये 1 पळी तेल घालायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, लगेच ठेचा बनवून घेणार आहोत. तर उपवासाचा ठेचा पण कसा बनवायचा बऱ्याच जणींना माहिती नसतं. आणि बघा मिरच्या भाजायला टाकल्या तेलामध्ये की कधी पण काय करायचं, 2 बोटाची 1 चिमूट मीठ घालायचं. म्हणजे काय होतं, मिरच्या तळताना म्हणजे भाजताना काय होतं, मिरची उडून आपलं म्हणजे पोळण्याची शक्यता असते, तर त्याच्यासाठी थोडंसं मीठ घाला, नंतर मिरची अजिबात उडणार नाही. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं जिरे घालायचे आहेत आणि मिरच्या छान अशा काय करायच्या, मंद गॅसवरच छान अशा भाजून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. इथं मिरच्या छान भाजलेल्या आहेत आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत तर पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे शेंगदाणे घालायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर जिरे जर खात नसतील तर तुम्ही कोथिंबीर आणि जिरे नाही घातले तरी चालतं, तुम्ही तसा जरी ठेचा केला तरी देखील चालतो. आता हे आपलं बघा मिरची शेंगदाणे हे छान भाजलेले आहेत. शेंगदाणे मिरचीमध्ये टाकले की मी लगेच गॅस बंद केला होता आणि ते लगेच आता मी बघा खलबत्त्यामध्ये काढून घेतलं. आणि आपण ठेचा हा रगडणार म्हणजे खलबत्त्यामध्येच मी कुटणार आहे, असा म्हणजे मिक्सरला वगैरे बारीक करून घेणार नाही, मी खलबत्त्यामध्येच ठेचा हा असा बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक पण नाही, आपल्याला थोडासा असा मोठाडच ठेवायचा आहे, थोडासा मोठा मोठाच म्हणजे छान लागतो ठेचा हा, खूपच टेस्टी लागतो. आणि मिक्सरला जर तुम्ही ठेचा हा बनवला तर मग खूपच बारीक होतो. तर बघा इथं ठेचा आपला झालेला आहे, किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि मस्तपैकी अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी देखील सुटलेलं आहे. एकदम असा चमचमीत असा इथं ठेचा तयार आहे. आणि आता आपल्याला करायचं आहे उपवासाचं पिठलं. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. मिक्सरला बारीक करून घेतलं. इकडं कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 पळ्यात तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जे आपण हिरवं हे मसाला मिक्सरला वाटून घेतलेला आहे, तर हिरवं तिखट आहे हे हिरव्या मिरचीचं, तर ते आपल्याला छान तेलामध्ये असं छान परतून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. आता इथं छान असं हे तिखट छान तेलामध्ये तळून घेतलेलं आहे, जवळपास 1 ते 1.5 मिनिट. आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं लाल तिखट. तर हे काश्मीरी लाल तिखट आहे, याने तिखटपणा येत नाही पण चव छान लागते. आणि याच्यामध्ये घालायचं आहे आता आपल्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला किती पिठलं बनवायचं आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे.
आता इथं बघा जवळपास मी छोटा 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यात आता शेवटी घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ घालताना थोडंसं कमी घाला, कारण कसं आपण हिरवी मिरचीमध्ये पण घातलेलं होतं आणि इकडं घेतलेलं आहे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे मी हे. तर राजगिऱ्याचं पीठ हे राजगिरा हा किराणा दुकानामध्ये तुम्हाला कुठेही मिळून जाईल, तर तो आणायचा आणि मिक्सरला थोडासा त्याचं म्हणजे पीठ करून घ्यायचं, थोडासा गरम करायचा आणि पीठ करून घ्यायचं. त्याचं पिठलं उपवासाला खूपच टेस्टी लागतं. आणि त्या पिठामध्ये बघा जवळपास मी हे काय केलं, 3 चमचे हे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून त्याचं असं पूर्ण गोटुळ्या मोडून घेतल्या, एकदम असं छान बॅटर बनवून घेतलं. म्हणजे कारण कसं आपण जर पीठ गरम कढईमध्ये जर टाकलं तर मग, आणि इकडे बघा पाण्याला उकळी देखील आलेली आहे. आणि जर आपण याच्यामध्ये जर पिठलं हटायला घेतलं तर मग त्याच्या पिठाच्या गोटोळ्या होतात, तर त्याच्यामुळे पाण्यामध्ये काय करायचं, थोडंसं 2-3 चमचे पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ किंवा तुम्ही बेसन पीठ कुठलंही बेसन करायचं म्हणलं किंवा पिठलं करायचं म्हणलं तर त्यात असं खलवून घ्यायचं आणि नंतर ते ह्या मिश्रणात घालायचं. आता बघा जे आपण राजगिऱ्याचं पीठ पाण्यामध्ये खलवून घेतलं होतं आणि याच्यामध्ये कढईमध्ये घातलं, तर आता इथं छान असं हे बेसन आपलं म्हणजे यालाच आमच्याकडे बेसन पण म्हटलं जातं, झुमका पण म्हटलं जातं आणि पिठलं पण म्हटलं जातं. आता हे जसं जसं म्हणजे पिठलं शिजेल तसं तसं त्याला असा दाटसरपणा येतो, घटसरपणा येतो. आणि याच्यामध्ये आता शेवटी घालायचं आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, छोटीशी अर्धी वाटी. जर तुम्हाला नसलं घालायचं तर तरी देखील चालतंय. तर इथं मस्तपैकी इथं आपलं पिठलं छान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे शेंगदाण्याच्या गोटुळ्या आहेत तर त्या गाठी अशा छान मोडून घ्यायच्या आहेत आणि मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर इथं आपलं उपवासाचं पिठलं छान असं तयार झालेलं आहे, उपवासाची भाकरी पण तयार झालेली आहे आणि ठेचा पण हिरव्या मिरचीचा तयार झालेला आहे. आणि बघा पिठलं आपण जवळपास 4 ते 5 मिनिट छान शिजवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अधूनमधून आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे, नाही तर मग खाली चिटकला जाईल. आणि आता इथं आपलं पिठलं शिजलेलं आहे, गॅस मी बंद केलेला आहे. तर इथं आपलं उपवासाचं पिठलं, उपवासाची भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe या चॅनलला सबस्क्राईब जर आणखीही केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि लगेच पटापट कमेंटमध्ये सांगा आजची रेसिपी कशी झाली. तर भेटूया अशा सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल.